नमो बुद्धाय, जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा या ठिकाणी देतो. आजचा विषय हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकंदरीत त्यांची जी वैचारिक दृष्टी आहे, या वैचारिक दृष्टीला बाबासाहेबांनी ज्या विविध पद्धतीने आपल्या जीवनामध्ये आपलं व्यक्तिमत्व विकास करत असताना त्यांनी ज्या ज्या प्रकारचे विचारवेध घेतले, त्या विचारवेधातील सगळ्यात महत्त्वपूर्ण गोष्ट म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेली धर्माची चिकित्सा. धर्मचिकित्सा हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकंदरीत विचार प्रवाहामधील सगळ्यात महत्त्वाचा विषय राहिलेला आहे. ज्यावेळेस बाबासाहेब आंबेडकरांनी या अस्पृश्यता निवारण्याची चळवळ सुरू केली, त्यावेळेस त्यांनी सर्वप्रथम सर्व समस्येचं मूळ कशामध्ये आहे हे सांगत असताना बाबासाहेबांनी सर्वप्रथम या देशातील असणाऱ्या धार्मिक ग्रंथांमध्ये या विषमतेचं, या चातुर्वर्ण्य व्यवस्थेचं मूळ आहे असं त्यांनी सांगितलं आणि त्याचा त्यांनी चिकित्सक पद्धतीने अभ्यास करायला सुरुवात केली. आणि या अभ्यासाच्या अंती त्यांना हे लक्षात आलं की जितके जितके धर्माशी संबंधित ग्रंथ आहे, मग ते हिंदू धर्माशी संबंधित असतील, कारण की हिंदू धर्मामध्ये असणारी जी जातीयता आहे, असणारी जी चातुर्वर्ण्य व्यवस्था आहे, या चातुर्वर्ण्य व्यवस्थेमध्ये सर्वात प्रथम वेदाची त्यांनी चिकित्सा केली. ही चिकित्सा करत असताना त्यांनी ऋग्वेदामध्ये असणारे जे चातुर्वर्ण्याचा जो सिद्धांत आहे की ज्यामध्ये ब्रह्माच्या मुखातून ब्राह्मणाची उत्पत्ती झालेली आहे, ब्रह्माच्या बाहूतून क्षत्रिय निर्माण झालेले आहे, ब्रह्माच्या नाभीतून वैश्य निर्माण झालेले आहे आणि ब्रह्माच्या पायातून शूद्र निर्माण झालेले आहे, अशा प्रकारच्या सिद्धांतावरती आधारलेला हा वैदिक धर्म, हिंदू धर्म, या धर्मामध्ये ही जी जातीयता निर्माण झाली याची समग्र रचना ही बाबासाहेबांनी या वेदाची चिकित्सा करून त्यांनी अनेक ठिकाणी याची मांडणी केलेली आहे. या वेदानंतर जे अनेक धर्मग्रंथ या देशामध्ये निर्माण झाले की ज्याच्यावरती या वेदातील अनेक गोष्टींचा प्रभाव आहे, ज्याच्यामध्ये मग भगवद्गीता असेल किंवा ज्यामध्ये महाभारत किंवा रामायणसारखी काव्य असतील, की या सगळ्या गोष्टींवरती जो प्रभाव जो निर्माण झालेला होता तो प्रभाव या प्रकारच्या सिस्टीमचा होता, ज्या सिस्टीममध्ये चातुर्वर्ण्य व्यवस्था आधारलेली होती. बाबासाहेबांनी याही पलीकडे जाऊन इतका धर्मा धर्माचा सूक्ष्म अभ्यास केला की ज्यामध्ये हे लक्षात बाबासाहेबांच्या आले की फक्त चातुर्वर्ण्य म्हणजे चार वर्णच नाही, तर एक या वर्ण सिस्टीमच्या बाहेर देखील एक अवर्ण जी लोकं आहेत ज्यांची या वर्णव्यवस्थेमध्ये मांडणीच नाही आहे, परंतु त्यांच्याशीच सगळ्यात जास्त अस्पृश्यतेचा व्यवहार झाला. आणि हा अस्पृश्यतेचा व्यवहार झालेली जी लोकं होती ही गावकुसा बाहेर, आपल्या गावाच्या बाहेर राहायची ही महार लोकं. आणि या महार लोकांच्या बद्दलचं अतिशय सूक्ष्म अशा पद्धतीचं संशोधन बाबासाहेबांनी हू वेर अनटचेबल्स या त्यांच्या ग्रंथामध्ये केलेले आहे. आणि या ग्रंथाची मांडणी त्यांनी त्यांनी करत असताना अनेक विविध जे धर्माची चिकित्सा करत असताना जे संदर्भ दिलेले आहे ते अत्यंत वाखण्याजोगे आहे. त्याचा अभ्यास आपण केला पाहिजे, कारण की इतके महत्तम संदर्भ, इतकंच नव्हे तर बाबासाहेबांनी लिहिलेलं हू वेर the Shudras, शूद्र पूर्वी कोण होते, या पुस्तकामध्ये देखील बाबासाहेबांनी अगदी वेद, उपनिषदे, ब्राह्मणे, त्याचप्रमाणे श्रुतिग्रंथ अशा विविध ग्रंथांचा त्यांनी अभ्यास केला. आणि त्यांनी त्याच्यामध्ये मांडणी करत असताना त्यांनी हू वेर the Shudras कोण, तर शूद्रांची मांडणी करत असताना जे ऑदर बॅकवर्ड क्लासेसमध्ये येणारी जी लोकं आहेत या लोकांना त्यांनी शूद्र त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. परंतु त्याच्या बाहेरची जी लोकं आहेत ती मात्र गावकोसा बाहेर राहणारी जी अवर्ण लोकं आहे, या वर्ण व्यवस्थेच्या बाहेरची लोकं आहेत, ही त्यांनी त्या हू वेर the शूद्रामध्ये सांगितलेले आहे. छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिराव फुले यांचंही वर्णन करत असताना त्यांनी त्यांची मांडणी जी आहे या शूद्र वर्णामध्ये येते या पद्धतीने त्यांनी हा इतिहास सांगितलेला आहे. आणि पूर्वी जे बौद्ध लोक होती, पूर्वी ज्या ज्यांनी ज्यांनी बौद्ध धर्म स्वीकारला होता अशा क्षत्रिय लोकांना देखील या चातुर्वर्ण व्यवस्थेमध्ये शूद्र या वर्णामध्ये त्यांची गणती झालेली आहे. आणि काही जी लोक जी होती त्यांची गणती या अवर्ण सिस्टीममध्ये झालेली आहे, म्हणजे ज्याला पाचवा वर्ण आपण म्हणतो. बाबासाहेबांनी लिहिलेले अनेक जे ग्रंथ आहेत त्या ग्रंथामध्ये Annihilation of Caste, Philosophy of Hinduism, Riddles in Hinduism अशा विविध ग्रंथामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी धर्माची चिकित्सा केली आणि धर्मामध्ये चालत असलेल्या आणि अनेक चालीरीती, रूढी, परंपरा या सगळ्या गोष्टींची त्यांनी चिकित्सा केली आणि त्यांनी त्यांची मांडणी जी आहे ती योग्य प्रकारे आपल्या ग्रंथामध्ये केली. आणि यानंतर त्यांनी जो बौद्ध धर्माचा स्वीकार करायचा ह्या जो त्यांचा निर्णय होता की ज्या धर्मामध्ये कोणत्याही प्रकारची जातीयता नाही, ज्या धर्मामध्ये कोणत्याही प्रकारची चातुर्वर्ण व्यवस्था नाही, की जो धर्म प्रत्येक व्यक्तीला बुद्ध बनण्यासाठी संधी देतो, जो धर्म स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि न्याय देतो, अशाच धर्माचा मी स्वीकार करणार असं बाबासाहेबांनी मुक्ती कोण पते या त्यांच्या भाषणामध्ये सांगितलेले आहे. म्हणून धर्माची चिकित्सा ही अनेक स्तरावरती अनेक पद्धतीवरती त्यांनी करत असताना ती केवळ हिंदू धर्माचीच केली अशातला भाग नाही, तर ती त्यांनी जैन धर्माची देखील केली. कारण की त्यांनी लिहिलेल्या दी बुद्धा अँड his Dhamma या ग्रंथामध्ये जैन आणि जैन धर्मातील अनेक ज्या काय चालीरीती, रूढी परंपरा ज्या आहेत या संदर्भात देखील त्यांनी विशेष अशा पद्धतीची मांडणी केलेली आहे. विशेषतः अहिंसा तत्वाच्या बाबतीमध्ये त्यांनी खूप सुंदर प्रकारचं विश्लेषण केलेलं आहे. बुद्धांची ही अहिंसा किंवा बुद्धांची प्राणीहत्या न करण्याची जी प्रतिज्ञा आणि जैन धर्मामध्ये असणारी अहिंसा याचं एक सुंदर विश्लेषण आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतं. तर ते प्रत्येकाने वाचणे गरजेचे आहे. त्याचप्रमाणे बाबासाहेब आंबेडकरांनी ख्रिश्चन धर्माची सगळ्यात जास्त चिकित्सा केली, कारण ख्रिश्चन धर्म हा मैत्री, प्रेम या गोष्टीवरती आधारलेला आहे की ख्रिश्चन धर्माने शिक्षण, आरोग्य किंवा चॅरिटेबल ज्या संस्था म्हणून ज्या काम करतात, तर अशा काही गोष्टी ज्या आहेत त्या गोष्टींची निर्मिती केली. गोरगरीब लोकांना त्यांनी त्यांच्या धर्मामध्ये सामावून घेतलं. तर ह्या सगळ्या गोष्टींची मांडणी करत असताना ख्रिश्चन धर्मामध्ये असणारा जे काही बंधुतेचं तत्वज्ञान, समतेचं तत्वज्ञान या गोष्टीची मांडणी करत असताना त्यांनी कॅथोलिक आणि प्रोटेस्टंट अशा दोन्ही प्रकारच्या गोष्टीमध्ये त्यांनी चिकित्सा करत असताना सुरुवातीचे धर्मगुरू कशा पद्धतीचं शोषण करत होते, त्यांनी कशा पद्धतीने धर्मांतर करून घेतले, कशा पद्धतीने एक त्या ठिकाणची सिस्टीम त्यांनी बनवून घेतली आणि जगामध्ये ख्रिश्चन धर्म वाढवला, तर ह्याची देखील मांडणी बाबासाहेबांनी बुद्ध आणि धम्म या ग्रंथामध्ये केलेली आहे. आणि Buddha and the social Buddha and his future of religion ह्या त्यांच्या महाबोधी सोसायटीच्या एका पत्रिकेसाठी लिहिलेल्या त्यांनी निबंधामध्ये देखील त्यांनी याचं स्पष्टीकरण केलेले आहे. म्हणून हिंदू धर्माची चिकित्सा, बौद्ध धर्माची चिकित्सा, ख्रिश्चन धर्माची चिकित्सा, त्याचप्रमाणे जैन धर्माची चिकित्सा, शीख धर्माची चिकित्सा किंवा मुस्लिम धर्माची चिकित्सा, म्हणजे विशेषतः सांगायचं म्हणजे थॉट्स अँड पाकिस्तान या बाबासाहेब बाबासाहेबांनी लिहिलेल्या या ग्रंथामध्ये त्यांनी मुस्लिम धर्माची चिकित्सा विविध स्तरावरती केली आहे. म्हणजे बाबासाहेबांचा जो अभ्यास जो आहे धर्माविषयी हा प्रचंड आहे, कारण की मानववंशशास्त्राचा अभ्यास करत असताना धर्माची उत्पत्ती कशा पद्धतीने झाली आणि धर्म कसा कसा विकसित होत गेला आणि धर्माच्या ज्या विविध प्रॅक्टिसेस आहेत या कशा निर्माण होत गेल्या आणि त्यातून सिस्टीम कशी बनत गेली याविषयीचं सुंदर आणि विश्लेषणात्मक वर्णन बाबासाहेबांनी त्यांच्या अनेक ग्रंथामध्ये केलेले आहे. मग कास्ट इन इंडिया असेल किंवा रिडल्स इन हिंदुझम असेल, यामध्ये बाबासाहेबांचं हे प्रकांड बुद्धिमत्तेचं स्वरूप जे आहे ते आपल्याला पाहायला मिळतं आणि त्यांच्याकडून ही प्रेरणा आपल्याला घ्यायला मिळते की इतका व्यक्ती एका आयुष्यामध्ये की जे की त्यांना जास्त काळ मिळालं नाही, त्या आयुष्यामध्ये इतका मोठा अभ्यास करून त्यांनी या समाजाची, या देशाची, या देशामध्ये असणाऱ्या या सर्व विषमतेचा जो कायापलट केला आणि भारताला भारतीय संविधान जे दिलं, या संविधानाच्या आधारे आपल्याला हे लक्षात येतं की बाबासाहेबांनी अनेक धर्मांच्या लोकांना एका ठिकाणी गुंफण्याचं काम कसं केलं आणि भारतातील या विषमता, स्त्रियांविषयी असणारी अनेक पद्धतीच्या ज्या चुकीच्या चालीरीती, रूढी, परंपरा आणि त्यांना दास्य करण्याची पद्धती, या सर्व पद्धतीला बाबासाहेबांनी कशा पद्धतीने हिंदू कोड बिलमध्ये याची मांडणी केली आणि स्त्रीला सगळ्यात जास्त अधिकार दिले पाहिजे, संपत्तीचा अधिकार किंवा हिंदू धर्मामध्ये पूर्वी अनेक पत्नी करण्याचा जो अधिकार होता तो रद्द करून केवळ एक पत्नीत्व अशा पद्धतीने हिंदू धर्माची कोड रचना ही बाबासाहेबांनी केली होती. आणि याविषयीचा बाबासाहेबांचा अभ्यास जर आपण पाहिला तर इतका मोठा आहे, कारण की यानंतर झालेला डिबेट, बाबासाहेबांना केलेला विरोध आणि बाबासाहेबांनी दिलेली त्यांना उत्तरं ही प्रचंड विद्वत्तापूर्ण त्यांच्या अभ्यासातून त्यांना त्यांनी या लोकांना दिलेली होती. आणि या दृष्टिकोनातून आपल्याला ही गोष्ट लक्षात येतं की बाबासाहेबांनी केवळ आणि केवळ बौद्ध धर्म स्वीकारावा म्हणून त्याचा अभ्यास केला अशातला भाग नाही, तर बौद्ध धर्मातील देखील त्यांनी अनेक गोष्टी ज्या आहेत ज्या चुकीच्या आहेत त्या सर्व गोष्टींची त्यांनी चिकित्सा केली. धर्मचिकित्सेशिवाय बाबासाहेब कोणतीही गोष्ट ॲक्सेप्ट करत नव्हते. म्हणून प्रत्येक गोष्टीच्या शेवट किंवा त्याच्या रूटपर्यंत जाणे आणि त्या रूटपर्यंत गेल्यानंतर त्या गोष्टीचं मूळ कारण जे आहे ते शोधून ते समूळ कसं नष्ट करता येईल यासाठी बाबासाहेबांनी अनेक पद्धतीने या सर्व गोष्टी लोकांपुढे मांडल्या, लोकांमध्ये प्रबोधन करत असताना याचे दाखले दिले, याच्या चर्चा घडवल्या आणि यातून हे प्रबोधन निर्माण झाले आहे. आता समाज हा निर्माण करण्याचा, हा नवीन समाज निर्माण करण्याचं काम हे केवळ बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या या आयुष्यामध्ये साकार करून दाखवलं. आज अनेक लोक बाबासाहेब आंबेडकरांची प्रेरणा घेऊन बाबासाहेबांनी दिलेलं हे जे काही स्वप्न आहे, जे की सामाजिक समतेचं, आर्थिक समतेचं, राजकीय समतेचं आणि धार्मिक समतेचं, या सर्व अधिकाराचा वापर भारतीय संविधानाच्या आधारे करून आपलं जीवन समृद्ध करण्याचा प्रयत्न लोक करत आहे. आणि आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती सर्वत्र साजरी होत असताना आपल्याला पाहायला मिळते. सगळीकडे म्हणजे कोणत्याही तुम्ही सिटीमध्ये जा, तिथे तुम्हाला बाबासाहेबांचे पोस्टर लावलेले दिसतील, त्या ठिकाणी तुम्हाला बाबासाहेबांचे अनेक सुविचार दिसतील, अनेक गोष्टी, अनेक गाणी, अनेक लोकांमध्ये जल्लोष, लोकांमध्ये असणारी बाबासाहेबांच्या प्रती जी अत्यंत प्रेरणादायी अशी जी भावना आहे ही भावना आपल्याला पाहायला मिळते. निश्चितपणे या गोष्टीचा उपयोग हा आपल्या जीवनामध्ये झाला पाहिजे. परंतु बाबासाहेब आंबेडकरांचा आपण जो स्वीकार केलेला आहे हा स्वीकारच मुळातच बाबासाहेबांची प्रकांड जी बुद्धिमत्ता आहे त्या बुद्धिमत्तेला अनुसरून आपण केलेला आहे. आणि बाबासाहेब देखील असं म्हणतात, कोणताही त्यांचा ग्रंथ तुम्ही पहा, त्या ग्रंथामध्ये बाबासाहेब असं म्हणतात की मी माझ्या अभ्यासाप्रमाणे, माझ्या माहितीप्रमाणे मी या अनेक गोष्टींचा शोध घेऊ शकलो. आपणही या पद्धतीने शोध घेऊ शकता, आपणही या प्रकारची मांडणी करू शकता आणि अशा प्रकारची केलेली मांडणी त्याचं निश्चित स्वागत करायला मला आवडेल. आणि म्हणून इतकं प्रकांड बुद्धिमत्ता प्राप्त केलेला महापुरुष जर आपल्याला या पद्धतीची प्रेरणा देतो, जी की विज्ञानावरती आधारित आहे, जी तर्कावरती आधारित आहे, जी आपल्या बुद्धिमत्तेवरती आधारित आहे. अशा प्रकारच्या प्रेरणाही आपल्या जीवनामध्ये आपण घेणे आणि त्याप्रमाणे आपलं जीवन जे आहे साकार करणे आणि इतरांना साकार करण्याची प्रेरणा देण्याचं काम आपण करणे खूप गरजेचं आहे. कारण की जितकी जास्त वैचारिकता आपण आपल्या जीवनामध्ये निर्माण करू तितकं आपलं जीवन सुसंस्कृत, समृद्ध, आनंदपूर्व आणि इतर सर्वांच्या जीवनामध्ये सामाजिक समता, आर्थिक समता किंवा इतर सर्वांच्या जीवनात कल्याण साध्य करणारे असेल. हीच खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या धर्मचिकित्सेच्या निरंतर प्रक्रियेतून निर्माण झालेली ही सगळ्यात मोठी क्रांती आहे आणि ही क्रांती अबाधित करण्यासाठी आपण सर्वांनी कटिबद्ध होऊया आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करत असताना आपण सर्वजण ही प्रेरणा घेऊनच आपण समाजामध्ये उतरूया, हीच या निमित्ताने आशा करतो आणि आपणा सर्वांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा, मनोकामना करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय.